आपल्या खालापूरला एक चांगला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मी खालापूर तालुक्याच्या वतीने आणि चावणी ग्रामपंचायतचे सरपंच यांच्या आणि त्यांनी ठरावसुद्धा घेतलेला आहे ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये की जेव्हा इतिहासामध्ये नोंद आहे आणि आपल्याला ते अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा कर्तव्य खान जेव्हा स्वराज्यावर चालून आला होता तेव्हा लोणावळ्याच्या कुरवंड्या घाटातून खाली उतरून ते छावणी म्हणजे आत्ताचं छावणी या परिसरामध्ये येऊन त्यांना महाराजांनी 30,000 सैनिकांचा मोगलांचा आपल्या मराठा सैनिकांनी 1000 सैनिकांनी पराभूत करून तिथे इतिहास रचला गेला आणि तो समरभूमी या नावाने ती आपल्या इतिहासामध्ये नोंद आहे. आणि अभिमानाची गोष्ट आहे की ते आपल्या खालापूर तालुक्यामध्ये आहे. मी खालापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो की जेव्हा घाटातून जेव्हा कर्तरब खान आला आणि आमच्या मराठा सैनिकांनी 1000 सैनिकांनी हरवलं, हा इतिहास आहे. म्हणून तिथे जो काही ब्रिज आणि बोगदा आहे त्याला समरभूमी उंबर खिंड असा नाव द्यावा अशी खालापूर तालुक्याची मागणी करतो.